क्या पी रहे हैं आजकल, रूह अफ़ज़ा या गुलाब शरबत?
मैं <clears throat> गौमूत्र फॉलो बहुत पीता हूँ.
नमस्कार, तुम्ही पाहतात Maharashtra News 24. मंत्री नितेश राणे हे अलीकडे आपल्या मुस्लिम विरोधी विधानांमुळे कमालीचे चर्चेत आहेत. कधी मस्जिदीत घुसून मारण्याची धमकी देतात, तर कधी मुस्लिम व्यापाऱ्यांकडून खरेदी करण्यास बहिष्कार टाकण्याचं जाहीर आव्हानच करतात. किंवा नुकतंच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात एकही मुस्लिम मावळा नव्हता, शिवरायांची स्वराज्याची संकल्पना ही हिंदू विरुद्ध मुसलमान अशी होती हे त्यांनी केलेलं विधान असो, आपल्या अँटी मुस्लिम स्टेटमेंटमुळे नितेश राणे हे नेहमी वादातच राहिलेत. काही दिवसांपूर्वी झटका आणि हलाल मटणाचा वाद देखील राणे यांच्यामुळेच उद्भवला होता. मात्र आता मंत्री नितेश राणे चर्चेत आलेत ते एका पॉडकास्टमध्ये केलेल्या विधानामुळे. ABP news या हिंदी न्यूज चॅनलनं नितेश राणे यांना पॉडकास्टसाठी आमंत्रित केलं होतं. या मुलाखतीच्या शेवटाला रॅपिड फायर राऊंडमध्ये इंटरव्ह्यू घेणाऱ्या या महिला पत्रकारानं नितेश राणे यांना प्रश्न विचारला. त्या म्हणाल्या की गरमी प्रचंड वाढली आहे, नितेशजी तुम्ही कोणतं थंड पेय पिणं पसंत करता, रूह अफजा की गुलाब सरबत? यावर नितेश राणे यांनी सांगितलं की I am mad mad Hindu, मी तर गोमूत्र पिणं खूप पसंत करतो, मी तर गोमूत्र खूप पितो, आरोग्यासाठी चांगलं असतं ते. जरा एकदा व्हिडिओ पाहूयात.
Rather I am a mad mad Hindu.
You're a mad mad Hindu. गर्मियां आ चुकी हैं, क्या पी रहे हैं आजकल, रूह अफ़ज़ा या गुलाब शरबत?
मैं <clears throat> गौमूत्र फॉलो बहुत पीता हूँ and I am telling you it is very good for health.
Nitesh, सवाल तो मैंने गुलाब रूह अफ़ज़ा और गुलाब शरबत के बीच में पूछा.
अभी ये गुलाब और रूह अफ़ज़ा मुझे कौन देने वाला कौन है उसके ऊपर डिपेंड है.
रूह अफ़ज़ा पीते हो नहीं?
<laughs>
नितेश, रूह अफ़ज़ा पीते हो या नहीं पीते हो?
नहीं, मैं ये सब.
राणे यांनी केलेल्या विधानानंतर नितेश राणे हे कमालीचे ट्रोल झालेत. खासदार संजय राऊत यांनी राणे यांचं हे स्टेटमेंट पोस्ट करत I am speechless अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर तिथे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून देखील राणे यांचा समाचार घेण्यात आलाय. नितेश राणे खरंच किती खरे हिंदुत्ववादी आहेत हे तपासण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी यांना दौऱ्यावर जाईल त्या ठिकाणी यांना सरबतच्या जागी एक ग्लास गोमूत्र प्यायला दिलं पाहिजे आणि आमच्यासमोर एकच घोट घ्या अशी गळ घातली पाहिजे, असं राष्ट्रवादी सोशल मीडियाचे योगेश सावंत म्हणाले. तिथे नेटकऱ्यांनी देखील नितेश राणे यांच्या विधानाचा समाचारच घेतलाय. एकूणच काय, हिंदुत्वाचा प्रचार करण्याच्या ओघात राणे काहीतरी अतिच बोलून गेले आहेत का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे.